भारतमातेच्या कपाळावरचे कुंकू अभेद्य ठेवण्याचं काम महाराष्ट्राने केलं. या सगळ्या नादान इस्लामी मुसलमानी सत्तेच्या अजगराची नळी फाडून भारतमातेचे पंचप्राण ज्यांनी टिकवा टिकवायचा मार्ग दाखवून दिला ते शिवछत्रपती संभाजी महाराज. महाराष्ट्र अभेद्यपणे उभा करण्याचं काम, देश उभा करण्याचं काम शिवछत्रपती संभाजी महाराज या गुरूंच्या मार्गदर्शनाखाली करतोय. त्यांची इच्छा आहे की महाराष्ट्राचे राजकीय विचारापोटी हो तुकडे करू नका, नाहीतर झंझावात प्रलयकालाच्या अंगावरती काटा उभा राहील. हिंदुस्थानच्या भवितव्यासाठी जगातल्या सर्व शत्रूंच्या मुडद्यावरती पाय देऊन भारताला हिंदुस्थान म्हणून टिकायचं असेल तर एकच अभेद्य महाराष्ट्र, एकसंध महाराष्ट्र, एकात्म महाराष्ट्र. तुम्ही कृपा करा, तुमच्या सत्ताधीशांना सांगा, तुम्ही हे महाराष्ट्र तोडणीचं हातात घेतले सत्तूर ते खलती ठेवा. आणि येणारे वादळ हे सामान्य नसेल, फार बेकार असेल. प्रसंगी रक्तरंजित झालं हे तरी सुद्धा करायचं, पण हिंदुस्थानच्या भवितव्यासाठी हे हिंदू स्वराज्याची कर्मभूमी असलेलं हा राज्य अभेद्य ठेवा.